नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी मजेत आहे. मी अमेरिकेच्या दौऱ्यावरती आहे. मागं जे दिसतंय ते लास वेगास आहे. ग्रँड कॅनियन बघायला मी इथे आलेलो आहे. इथे मला कल्पना आहे सगळ्यांना अगदी मला विचारायची उक्की आलेली असेल. लास वेगास म्हटल्यानंतर लोकांच्या मनामध्ये वेगळे प्रश्न येतात, तसे काय आणू नका. ग्रँड कॅनियन बघायला मी इथे आलेलो आहे. एक डोळा मात्र नक्कीच IPLकडे आहे. त्याचं कारण असं आहे की आता शेवटचे 4 संघ कुठले हे शेवटच्या मॅच नंतर डिक्लेअर झालेलं आहे. त्यामुळे प्राथमिक फेरी जबरदस्त रंगलेली आहे आणि आता प्लेऑफ चालू होत आहेत आणि त्याच्याच पहिल्या सामन्याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. तेव्हा अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. काही जणांनी मला टोमणाही मारला आहे की क्रिकेट अँड बियॉन्ड म्हणजे क्रिकेट आणि बरंच काही नाही, बरंच काही आणि थोडंसं क्रिकेट आहे. हो हो, आत्ता तसं आहे, मी कबूल करायला काही लाजत नाही. आत्ता मी टूरवरती आलो आहे, फिरायला आलो आहे, मित्रमैत्रिणींना भेटायला आलेलो आहे. परंतु जो ह्या प्राथमिक फेरीचा जे साखळी स्पर्धा झाली जबरदस्त रंगली, जबरदस्त. शेवटच्या टप्प्यामध्ये 4 संघ कुठले प्ले ऑफला येत आहेत हे पक्कं झालेलं होतं, परंतु शेवटचा सामना होतोपर्यंत त्याच्यामधली क्रमवारी ठरत नव्हती. त्याचं कारण असं आहे की हे शेवटचे काही सामने हे टायटॅनिक सामने ठरलेले आहेत आणि त्याच्यामध्ये काही संघांनी स्वतः डुबत असताना बाकी संघांना खाली घेऊन जाण्याचा पराक्रम केला, काही संघांना अगदी शेवटच्या क्षणी लय सापडली. आणि या सगळ्याकडं एका बाजूला नजर ठेवत असताना मला तरी खूप मजा आली. मला खात्री आहे तुम्हालाही ती मजा आलेली असणार, कारण शेवटचे जे 2 सामने झाले ते लक्षणीय सामने झालेले आहेत की एकीकडे पंजाब संघाने तुफान धोपटून काढलेलं आहे समोरच्या संघाला आणि दुसरीकडे रॉयल चॅलेंजर्स बँगलोरनी सुद्धा तुफान धोपटून काढलेलं आहे समोरच्या संघाला. या दोन्ही संघांच्या शेवटच्या 2 सामन्यातल्या विजयांमध्ये बॅटिंगचा तडाखा बघायला मिळालेला आहे. आणि आता प्लेऑफमध्ये हेच 4 संघ हे एकमेकांना तुल्यबळ लढत देणार आहेत आणि याच्यामध्ये पंजाब अव्वल क्रमांकावरती आलेलं आहे. काय कमाल आहे बघा, ज्या श्रेयस अय्यरला हा पैसे जास्त मागतोय म्हणून KKRनी सोडून दिलं, जो विनिंग कॅप्टन होता, IPL त्यांनी गेल्या वर्षी जिंकून दिलेलं होतं, त्याला सोडून दिलं. पंजाबनी त्याला लगेच फिल्डिंग लावली आणि आपल्या संघात घेतलं आणि त्याला आता क्रेडिट द्यायलाच लागेल, पोंटिंगला सुद्धा थोडंसं द्यायला लागेल, पण श्रेयसला जास्त द्यायला लागेल, कारण तो पंजाबच्या संघाला, पंजाब किंग संघाला अव्वल क्रमांकाने प्लेऑफमध्ये घेऊन गेलेला आहे. आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचे जे चाहते आहेत ते तर अक्षरशः नजर ठेवून बसलेले आहेत की आपल्या संघाला अंतिम यश कधी मिळते. आणि ह्या वेळेला पंजाबच्या संघाचा आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलोर संघाचा दोघांचाही परफॉर्मन्स हा सातत्यपूर्ण तडाखेबाज चांगला परफॉर्मन्स झालेला आहे.
हे म्हणत असताना ह्या फॉर्मॅटमध्ये फार छान असतं. 1 आणि 2 क्रमांकाला जी मॅच मिळते ती पहिली मॅच होते आणि त्याच्यातला विनर हा डायरेक्ट फायनलला जातो. परंतु दुसऱ्या क्रमांकाने जरी तुम्ही क्वालिफाय झालात, ही मॅच जरी हरलात तरी तुम्हाला एक संधी मिळते 3 आणि 4 नंबरमधल्या विजयी संघाशी खेळण्याचं. म्हणून हा फॉर्मॅट मला आवडतो. त्याचं कारण असं आहे की जर का चुकून तुमचा पाय घसरला तर तुम्हाला सावरायला थोडासा वेळ मिळतो. परंतु पंजाब आणि बँगलोर या दोन्ही संघांवरती जर का नजर टाकली तर बॅटिंग हेवी संघ आहे. तुम्ही जर का गेल्या 2 सामन्यातली त्यांची कामगिरी पाहिली प्रत्येकी, तर त्यांच्या बॅट्समननी त्यांना नुसतं तारून नेलेलं नाही आहे, तर विजयाकडे सुसाट पळत घेऊन गेलेले आहेत. आणि तीच गोष्ट या पहिल्या सामन्यामध्ये एक प्ले ऑफच्या बघायला मिळणार आहे, कारण एकीकडे श्रेयस अय्यर आहे, दुसरीकडे विराट कोहली आहे. आणि मी म्हणतो दोन्ही संघाची बॅटिंग आत्ता तुफान फॉर्ममध्ये आहे. पंजाब संघामध्ये जोश इंग्लिस आहे जो चांगला खेळ करतोय, त्याचबरोबर प्रभसिमरन आणि प्रियांश आर्य अप्रतिम बॅटिंग करतायत. जसं गुजरात करता साई सुदर्शन आणि शुभमन गिल चांगली सुरुवात करत देत आहेत, तसंच प्रभसिमरन आणि प्रियांश आर्य यांनी जबरदस्त छाप पाडलेली आहे. म्हणून या सामन्यामध्ये सुद्धा त्याच्याकडे नजर ठेवायला लागेल. तळ्यामध्ये स्टॉयनिस आहे, मॅक्सवेलला त्यांनी आता हळूच बाजूला काढलेलं आहे, स्टॉयनिस आहे, त्यामुळे जे अष्टपैलू खेळाडू आहेत त्यांचा सुद्धा पाठिंबा आहे. आणि त्याचप्रमाणे बँगलोर संघाची सुद्धा बॅटिंग चांगली आहे. फिल सॉल्ट आणि विराट कोहली हे सलामीला येतात आणि नंतर सुद्धा रजत पाटीदार असू देत आणि चांगले बॅट्समन हे एका पाठोपाठ एक येत जातात. आणि गेल्या सामन्यामध्ये जितेश शर्मानी वगैरे जी बॅटिंग केली, क्या बात आहे. आणि जर कृणाल पंड्यासारखा अष्टपैलू खेळाडू इतक्या खाली बॅटिंगला येत असला तर बँगलोर संघाच्या बॅटिंगच्या ताकदीबद्दल बोलायलाच नको. प्रश्न आहे दोन्ही संघाच्या बॉलिंगचा, कारण एकीकडे भुवनेश्वर कुमार, यश दयाल आहेत, दुसरीकडे अर्शदीप सिंग आहे, युजवेंद्र चहल आहे. आता तो फिट होतोय की नाही हे आपल्याला बघायला लागेल. या सगळ्याचा विचार करता मुख्य गोष्ट त्याच्यावरतीच येऊन थांबते आणि ते म्हणजे बॉलिंग कोणाची कशी होणार. यश दयालनी एक सामना अगदी शेवटच्या ओव्हरमध्ये कमी रन देऊन सुद्धा जिंकून दाखवलाय. दुसरीकडे अर्शदीप सिंग सुद्धा आहे. मी का म्हणतोय लेफ्ट आर्म पेस बॉलरचं महत्व, एकीकडे तुमच्याकडे जबरदस्त अनुभव भुवनेश्वर कुमारचा आहे. अनफॉर्च्युनेटली जोश हेझलवूड जो खूप चांगली बॉलिंग करत होता तो खेळणार नाहीये. पण या सगळ्यामध्ये फिल्डिंगचं पाठबळ कुठल्या संघाच्या बॉलिंगला मिळतं, हाफ चान्सेस कॅचचे कोण बरोबर पकडतं आणि त्याचबरोबर बॅटिंग कोणाची पहिली येते, बॉलिंग कोणाची पहिली येते, ह्याला आता तेवढं महत्त्व राहिलेलं नाही आहे. त्याचं कारण तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे की ज्या वेळेला बॅट्समन चांगल्या विकेटवरती बॅटिंग करू लागतात तेव्हा T20मध्ये नजारा वेगळा दिसतो. 230 रन्सचा पाठलागसुद्धा सहजी केला जातो, हे आपण बघितलेलं आहे.
त्यामुळे दडपण हे बॉलर्सवरती राहणार आणि जे बॉलर्स आपल्या संघाकरता त्या दडपणाखाली चांगली कामगिरी करून दाखवतील तो संघ जिंकणार आहे. त्यामुळे बॅटिंग डॉमिनेटेड असा खेळ आत्ता तरी वाटतोय, पण खरी मेघ जी आहे ती बॉलर्सच्या हातात आहे, एवढंच मी म्हणेन. अर्थातच दुसऱ्या सामन्याकडे सुद्धा लक्ष राहणार आहे, कारण एकीकडे गुजरात टायटन्स आहे, दुसरीकडे मुंबई इंडियन्स आहे. या दोन्ही संघांनी सुद्धा, म्हणजे मी गुजरात टायटन्सचा परफॉर्मन्स हा खूप सातत्यपूर्ण मानेन. शेवटच्या टप्प्यामध्ये काही सामने गमावल्याने त्यांना तिसऱ्या क्रमांकावरती जायला लागलेलं आहे. मुंबई इंडियन्सनी उलटं केलेलं आहे, सुरुवातीला खूप धक्के खाल्ले, नंतर धपाधप विजय मिळवले. त्यामुळे त्या दोन संघातला सामना सुद्धा रंगणार आहे आणि तो सामना सुद्धा बॅटिंगचा सामना असणार आहे. बॉलिंगच्या बाबतीत मुंबईची जरा बाजू ही जास्त मजबूत मला वाटते. गुजरातच्या संघाचं सातत्य जरी असलं तरी बॉलिंगचं मला वाटतं पाठबळ मुंबई संघाकडे जास्त आहे. शेवटच्या सामन्यामध्ये त्यांच्या बॉलर्सना तडाखे बसले, पण तरीही बुमरा आहे, ट्रेंट बोल्ट आहे आणि त्याचबरोबर बाकीचे बॉलर्स आहे, दीपक चहर आहे. या सगळ्यांमुळे मला असं वाटतं सँटनर खूप चांगली बॉलिंग करतोय, अनुभवी बॉलर आहे. त्यामुळे दुसरा सामना प्ले ऑफचा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा राहणार आहे. त्यामुळे पहिल्या प्ले ऑफच्या सामन्यामध्ये जो संघ जिंकेल नंतर 4 दिवसाची विश्रांती आणि मस्तपैकी तुम्ही फायनल खेळणार. दुसरीकडे जो पहिला सामना संघ जो हारेल त्यांना एक संधी मिळणार आहे. पण मुंबई आणि गुजरात संघातला पराभूत संघ डायरेक्ट डायरेक्ट अच्छा टाटा बाय बाय करणार आहे. या सगळ्या गोष्टींकडे मी नजर ठेवणार आहे, भले मी अमेरिकेत असलो तरी. अर्थातच तुमची नजरसुद्धा असणार आहे. काय वाटतं तुम्हाला, पंजाब येईल? काय वाटतं, पंजाब येईल फायनलला का बँगलोर चॅलेंजर्स पहिल्यांदा फायनलमध्ये जाऊन बसेल? आत्ता त्यांची कामगिरी तरी तशीच होतीये. त्यामुळे या सगळ्याबद्दल तुमचे विचार काय आहेत, तुमचे अंदाज काय आहेत, मला जरूर कळवा. त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता जी मी क्लिप पोस्ट करीन ती पोस्ट करण्याचे पहिले 2 प्ले ऑफचे सामने झाल्यावरच मी तुमच्याशी बातचीत करीन. तोपर्यंत ग्रँड कॅनियन बघून येईन. Bye bye.